उत्तर महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महायुतीचे तिन्ही खासदार पराभूत झाले. नागरिकांच्या तीव्र रोषाचा हा परिणाम होता. या मोठ्या अपयशानंतर महायुतीनं 4 महिन्यात हवेची दिशा बदलली आणि महाविकास आघाडीला धूळ चारली आहे. काय घडलं नेमकं उत्तर महाराष्ट्रात, समजून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. उत्तर महाराष्ट्रात जरांगे फॅक्टर, दलित मुस्लिम समाजातील अस्वस्थता, विकास कामांमध्ये अपेक्षित गतीचा अभाव अशा नकारात्मक गोष्टी असतानाही महायुतीनं थेट लाभार्थ्यांना गाठलं, तरीही चित्र आशादायी नव्हतं. समीर भुजबळ यांची अपक्ष उमेदवारी, त्याला प्रतिउत्तर म्हणून देवळाली व दिंडोरीत शिंदे सेनेनं उमेदवार उभं करणं या गोष्टी घडल्या, पण राज्यस्तरीय नेत्यांनी हा विषय वाढू दिला नाही. छगन भुजबळ, दादा भुसे हे मंत्री तर झिरवळ हे विधानसभा उपाध्यक्ष असूनही मतदारसंघातच अडकले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झालेल्या भाजप या पक्षानं विपरीत स्थितीतून यश कसं मिळवायचं हे आता अवगत केलं आहे. 2019 मध्ये पारंपरिक मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेनं दगाफटका करून सत्तेपासून रोखल्यानंतर 2.5 वर्षांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन मोठ्या पक्षांमध्ये फूट पाडण्यात यश मिळवलं आणि महायुतीची सत्ता आणून दाखवली. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर देखील एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्याशी सूर कायम राखत फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा मिळवल्या. नाशिक जिल्ह्यात सर्व 5 आमदारांना पुन्हा संधी दिली आणि ते विजयी झाले. केदा आहेर, गणेश गीते, दिनकर पाटील यांनी बंडखोरी केली, तीही मोडीत काढून घवघवीत यश मिळवलं. पक्षांतर्गत कुरबुरी मतभेद उघड झाले तरी त्यावर मात करत यश मिळवलं. आता मंत्रिपदाचे दावेदार अनेक असताना माळ कुणाच्या गळ्यात पडते ते बघावं लागेल. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला केवळ एक जागा जिंकता आली होती. त्यांच्या महायुतीतील समावेशाला भाजप व संघ परिवारातून विरोध सुरू झाला, पण महायुती अस्तित्वात येण्याची परिस्थिती अजित पवारांनी केलेलं धाडस पाहता मध्येच साथ सोडणं विश्वासघातकीपणाचं लक्षण ठरलं असतं. भाजप श्रेष्ठींनी निर्णयाशी बांधील राहत अजित पवार गटाला चेहरा मोहरा आणि धोरण बदलण्यासाठी सहकार्य केलं आणि त्याचे परिणाम या निवडणुकीत दिसून आलेत. महायुतीतील कमजोर कडी मानल्या गेलेल्या अजित पवार गटानं सर्व 7 जागा जिंकल्या. शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यानं छगन भुजबळ, नरहरी झिरवळ आणि नितीन पवार यांच्यावर केलेली वैयक्तिक टीका, शिंदेसेना व अजित पवार गटात समीर भुजबळ यांच्या उमेदवारीवरून निर्माण झालेला तणाव, भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी मनापासून स्वीकारले नसलेले मैत्र, जरांगे फॅक्टरचा ओबीसीसोबतच मराठा उमेदवारांना फटका बसण्याची भीती यावर मात करत हा विजय मिळाला आहे. विधानसभा निवडणुकीनं शिवसेनेविषयी कौल दिला आहे. एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना ही खरी शिवसेना आहे. दादा भुसे आणि सुहास कांदे या दोन्ही उमेदवारांनी मिळवलेलं मताधिक्य हे त्याचं उदाहरण आहे. गद्दार खोके अशी टीका 2.5 वर्षांपासून सहन करणाऱ्या आई निवडणुकीत निकटवर्ती असलेले बंडू बच्छाव यांनी पुकारलेलं बंड, नांदगावात मित्रपक्ष असलेल्या अजित पवार गटाच्या समीर भुजबळांनी केलेली बंडखोरी याला पुरून उरत भुसे आणि कांदे यांनी यश मिळवलं आहे. या उलट उद्धव सेनेनं गेल्या वेळी केवळ 2 आमदार असताना 6 उमेदवार उभं करण्याचं धाडस अंगलट आलं आहे. लाखाहून अधिक मतं कोणताही उमेदवार मिळवू शकत नाही. गणेश धात्रक चौथ्या स्थानी तर अद्वय हिरे, योगेश घोळप हे तिसऱ्या स्थानी राहिले. संघटनात्मक काम पुरतं कोलमडलं असताना केवळ भाषण करून निवडणुका जिंकता येत नाही, हा धडा या निवडणुकीनं उद्धव सेनेला दिला आहे. लोकसभा निवडणुकीत दिंडोरी मतदारसंघात मिळालेलं यश म्हणजे नाशिक जिल्हा हा शरद पवार यांचा शब्द मानणारा आहे असा गोड गैरसमज राजकीय तज्ज्ञांचा होता. त्या समजाला पुरता तडा या निवडणुकीनं दिला आहे. शरद पवार यांच्या तालमीत तयार झालेल्या अजित पवार, छगन भुजबळ, दिलीप बनकर, नरहरी झिरवळ या नेत्यांनी निवडणुकीत गुरुला त्याची विद्या परत केली. लोकसभेत साहेब तर विधानसभेत दादा असं सरळ गणित त्यांनी ठरवून टाकलं होतं. त्याचा अंदाज पवार यांना आला नाही. पवार यांचे जीवश्च कंठश्च म्हणविणाऱ्या स्थानिक नेत्यांनीही नरोवा कुंजरोवो अशी भूमिका या निवडणुकीत स्वीकारल्यानं शरद पवार यांचं या जिल्ह्यातील वर्चस्व संपुष्टात आलंय. गेल्या वेळी 6 आमदार असताना यंदा केवळ 5 जागा लढवल्या. कळवणची जागा माकपला देऊन सुटका करून घेतली. त्यातही उदय सांगळे, गणेश गीते हे उमेदवार ऐनवेळी आयात केले. माणिकराव शिंदे, दीपिका चव्हाण, चारोस्कर यांचा प्रभाव नसताना उमेदवारी दिली गेली. धुळे लोकसभा निवडणुकीत डॉक्टर शोभा बच्छाव यांना मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघानं हात दिल्यानं यश मिळालं. हे उघड असतानाही काँग्रेस नेत्यांना अकारण शक्तिमान बनल्याचा भास झाला. युद्धात जिंकणं आणि तहात हारणं ही पारंपरिक सवय असलेल्या या पक्षात राष्ट्रीय, राज्य आणि स्थानिक नेत्यांमध्ये समन्वय व संवाद ही दुर्मिळ बाब मानली जाते. नाशिक मध्यमध्ये डॉक्टर हेमलता पाटील या गेल्या वेळी दुसऱ्या क्रमांकावर असतानाही जागा उद्धव सेनेनं बळकावली तरी काँग्रेस नेते मूग गिळून गप्प बसले. इगतपुरी इथं एकमेव आमदार असताना त्याचं तिकीट कापण्याचे प्रयत्न झाले. त्यांना पक्षातून निघून जावं अशी परिस्थिती निर्माण झाली. परिणाम काय झाला तर 3 जागा लढवणाऱ्या या पक्षाच्या उमेदवारांची झेप 30,000पर्यंत गेली. जिल्हाध्यक्ष चौथ्या क्रमांकावर तर खासदार निवडून देणाऱ्या मतदारसंघात पक्षाचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिला. उत्तर महाराष्ट्राचा राजकीय आढावा घेणारा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समधून जरूर कळवा.